ST प्रवर्गातुन आरक्षण मिळावे या मागणीसाठी बंजारा समाजाचा महामोर्चा येणाऱ्या काळात मुंबईमध्ये आंदोलन करणार. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी Hyderabad Gazette लागू झाले आहे. याच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज हा आदिवासी प्रवर्गात असल्याच्या नोंदी आहेत. त्यामुळे आता बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावा या मागणीसाठी किनवट तालुक्यात महामोर्चा काढण्यात आलाय. किनवट हा तालुका आदिवासी आणि बंजारा बहुल असलेला तालुका आहे. आज तालुक्यात मोर्चा काढण्यात आलाय. नंतर जिल्ह्याच्या ठिकाणी आणि पुढे मुंबई येथे मोर्चा काढणार असल्याची भूमिका सकल बंजारा समाजाने केली आहे. मी आयशा रुस्तूमसह दिनेश येरेकर, Satyaprabha News नेटवर्क, नांदेड.
वर्ष जागृती करू शकलो नाही, ते एका गॅझेटियरच्या बातमीने लाखो बंजारा लोकांना जागा केलं. त्यांना माहिती ही माझ्यामुळे किंवा इतर लोकांमुळे किंवा आमच्या अगोदरच्या नेत्यांनी मागितलेल्या याच्यामुळे माहिती सगळ्यांनाच होती, पण मिळेल का नाही मिळेल? मग जर आता जर मराठा समाजाला मिळू शकतं तर मग बंजारा तर आदिवासीच आहे. वेशभूषा बघा, भाषा बघा, खानपान बघा. अहो, वाघाच्या नंतर आणि सिंहाच्या नंतर रक्त खाणारा जर कोणी असेल पृथ्वी तलावर तर तो बंजारा आहे. सोळवीमध्ये आम्ही मटणासोबत रक्त मिक्स करून खातो, ते आमचं सगळ्यात फेवरेट कॉन्टिनेंटल फूड आहे. त्याच्यामुळं बंजाराचे सगळे लक्षणं आदिवासीचे आहेत आणि गरज आहे. तुम्ही बघा, आजही बंजारा समाजाच्या लोकांना पूर्णपणे शिक्षण मिळालेलं नाही. जसं मुंबईमध्ये ते नानी नाना पार्क किंवा असे वयस्कर लोकांचे पार्क, तिथं तुम्ही जाऊन बसा, तेथे म्हातारे लोक इंग्रजीत बोलत असतात. इथे अगोदर आम्हाला तेलुगू शिकवलं, नंतर आम्हाला म्हणजे अगोदर उर्दू शिकवलं, नंतर तेलुगू शिकवलं, नंतर मोडी मराठी शिकवली. अहो, आमच्या 3 पिढ्या अशाच गेल्या. आमच्या वडिलापासनं शिक्षणाची सुरुवात झाली आणि आमची पिढी म्हणजे पहिले ग्रॅज्युएट पिढी किंवा आमच्या वडिलाच्या वेळेसचे काही काही ग्रॅज्युएट पिढी. आजही बंजारा समाजाचे 25% मुलं शाळेपासून वंचित आहेत. का की ते दूर शाळामध्ये जाऊ शकत नाही, पुस्तक खरेदी करू शकत नाही, गणवेश खरेदी करू शकत नाही, बूट घेऊ शकत नाही. अनवाणी पायाने 3-3 4-4 किलोमीटर तांड्यावरून चालत गावाच्या शाळेमध्ये मुलं शिकायला जातात. रस्ता.